खुश खबर, खुश खबर, खुश खबर! ग्रामदैवत श्री भैरवनाथ उत्सवानिमित्त बाणेर या ठिकाणी शुक्रवार दिनांक दोन मे दोन हजार पंचवीस रोजी भव्य निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान. मैदान मधील प्रमुख कुस्त्या: महाराष्ट्र केसरी पैलवान prithviraj mohol विरुद्ध पैलवान ajay katiyal, पैलवान sikandar sheikh महाराष्ट्र केसरी विरुद्ध पैलवान harish dahiya, पैलवान harshal sadgir महाराष्ट्र केसरी विरुद्ध पैलवान prithviraj patil महाराष्ट्र केसरी, पैलवान prakash bankar विरुद्ध पैलवान shailesh shelke, पैलवान sonali mandlik विरुद्ध पैलवान sonika hooda यासह इतर अनेक तुफानी कुस्त्या या मैदानमध्ये होणार. या मैदानचे कुस्ती निवेदक प्राध्यापक पैलवान हंगेश्वर धायगुडे. सदर कुस्ती मैदान kustimallavidya या युट्यूब चॅनलवर जगभरामध्ये थेट प्रक्षेपित करण्यात येणार. मैदानचे ठिकाण सावरकर उद्यान, ताम्हाणे चौक, बाणेर. या मैदानचे कुस्ती आयोजक श्री भैरवनाथ देवस्थान ट्रस्ट व समस्त ग्रामस्थ, बाणेर. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.